माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पोखरापूर येथील लोंगरे यांच्या कुटुंबियांची वडिलोपार्जित शेतजमिनीवरून नरुटे यांनी काही वर्षापूर्वी घेतली, पण जमीन वाटीसहित विरोध होत असल्याने दोन गटामध्ये राडा सुरू झाला. या प्रकरणी यशवंत सोमा नरुटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 18 जणांविरुद्ध मोहोळ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तर दुसरीकडे आनंद यशवंत नरुटे यांच्या फिर्यादीवरून 16 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्यांच्यातील वाद पोलिसांना मिटवूनही दोन गटामध्ये भांडण सुरूच आहे. आनंद नरुटे यांच्या फिर्यादीवरून 10 एप्रिल रोजी शेती वाहिटीसाठी गेल्या पोखरापूर येथील यशवंत सोमा नरुटे, चेतन नरुटे, ज्ञानेश्वर काळे, भीमराव लेंगरे, बाळासाहेब काळे, द्रोणाचार्य काळे, गणेश लेंगरे, अमोल साळुंखे, युवराज नरुटे, किशोर सुरे व इतर 5 जणांनी मिळून शिवीगाळ करून काठी व लोखंडी रॉड तसेच पाईपने मारहाण केली. तर दुसरीकडे यशवंत नरुटे यांच्या फिर्यादीवरून 10 एप्रिलला मी, माझा मुलगा चेतन व भीमराव लेंगरे, ज्ञानेश्वर काळे एकत्रित बसलो असताना रतन मळगे यांनी कॉल करून तुमच्या भाऊजीकडून आनंद नरुटे यांनी 14 गुंठे जमीन घेतली असून ती वाटणीसाठी येत असल्याचे सांगून फोन कट केला. दरम्यान त्यासंदर्भात वाद मोहोळच्या दिवाणी न्यायालयात सुरू असून तुळशीराम यशवंत नरुटे, महादेवानंद नरुटे, रवी नरुटे, बालाजी नरुटे, सागर नरुटे, विशाल सोलंकर, संतोष सोलंकर, नितीन पवार व इतर अनोळखी 6 जणांनी मिळून दमदाटी करून त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. 4 दिवसांपूर्वीच पोखरापूर येथील या जमिनीच्या वाटणीवरून हाणामारी झाली होती. त्यावेळी देखील परस्पर विरोधात फिर्याद दाखल झाल्या आहेत. गुन्हा दाखल होऊनही दोन्ही गटामध्ये भांडण मिटलेले नसून याबाबत 18 जणांविरुद्ध मोहोळ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.